नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शिवाजी नाट्य मंदिर मुंबई येथे डाॅ अमित देवकुळे, ऋषिकेश वालझाडे महाराष्ट्र गोवा पुरस्काराने सन्मानित. शिवाजी नाट्य मंदिर मुंबई येथे सोमवार दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी कला व सांस्कृतिक संचालनालय, गोवा सरकार, स्मित हरी प्रोडक्शन मुंबई आणि आमदार शिवसेना सचिव प्रवक्ता किरण पावसकर यांच्या सहकार्याने विविध क्षेत्रातील कार्य करणाऱ्या रत्नांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी पुणे येथील 2023चे नोबेल नॉमिनेशन जाहीर झालेले डॉक्टर अमित देवकुळे यांना कला क्षेत्रातील योगदानाबद्दल गोवा सरकारने महाराष्ट्र गोवा कलारत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. जुन्नर येथील कुकडी व्हॅली पब्लिक स्कूलचे क्रीडा शिक्षक ऋषिकेश वालझाडे यांना क्रीडा क्षेत्रातील योगदानाबद्दल गोवा सरकारने क्रीडा रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शिवसेना आमदार किरण पावसकर, ज्येष्ठ अभिनेते अरुण नलावडे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी नटसम्राट या नाटकाचा प्रयोग करण्यात आला. मुख्य भूमिका भालचंद्र उसगावकर, नाटककार तसेच या महाराष्ट्र गोवा सरकार पुरस्काराचे आयोजक. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, मुंबई.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.